नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
लोकसभेला फटका बसल्यानंतर महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्याप्रमाणे 2,500 कोटी महिलांना महिन्याला 1,500 रुपये महिना याप्रमाणे लाभ देण्यात आला. निवडणुकीपूर्वी या योजनेचा हप्त्याचं 1,500 वरनं 2100 करण्याचं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या योजनेच्या निकषावर बोट ठेवले. त्यामुळे या योजनेचा निकष काय आहे ते देखील पाहूया. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या खाली असल्याचं कागदपत्र सादर करावे लागतील. निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होईल. 5 एकरांपेक्षा जास्त जमिनींचे मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरतील. तसंच एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या निकषांनुसार डिसेंबरचा हप्ता मिळणार की नव्या निकषांनुसार काही लाडक्या बहिणींचे नाव गायब होणार याबाबत सप्रभुता. मात्र नोंदणी केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता लवकरात लवकर मिळणार असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.